छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगरमध्ये 3 तरुणांनी कायदा सुव्यवस्थेला आव्हान दिलेलं आहे. तलवारी आणि दांडा घेऊन रस्त्यावर धिंगाणा घातलाय. तलवारी उगारल्या आणि त्यामुळे रस्त्यांवर एकच धावपळ झाल्याचंही दिसतंय. नागरिक जीव मुठीत घेऊन सुरक्षित ठिकाणी धाव घेत होते आणि या उन्मादामध्ये दोघे जण जखमी झाल्याची माहिती आहे. मीनाताई ठाकरे मार्केट, महाराणा प्रताप चौक आणि परिसरामधील रस्त्यांवर घडलेला हा थरार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेला आहे आणि आरोपी उघड्या तलवारी उगारत नागरिकांवर धावताना आढळून आलेले आहेत. हे आरोपी कोण होते याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. संभाजीनगरच्या बजाजनगरमध्ये 3 तरुणांनी कायदा सुव्यवस्थेलाच आव्हान दिलेलं आहे. त्यांनी सरळ तलवारी आणि दांडा घेऊन रस्त्यावर धिंगाणा घातल्याची दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये हा सगळा थरार कैद झालेला आहे.